पुरेने भेटाय बोलवलंय पण किती टाईम काय महत्व आहे का नाही काय हम्म फेम का नाही तुला होतो कधी कधी उशीर तुला काय मला घरच्यांपासून लागतो कॉल संपल्यापासून कुठे भेट नाही गाठ नाही काय नाही तुला माहिती ना घरी असल कसं असतं बाबा सगळे लक्ष ठेवून अवघड आहे अरे पण लय नाही पण आठ दिवस आठ दहा दिवसात भेट झालीच पाहिजेत ना आर आर आता भेटलो ना मग प्रेमाच बोल ना नाही आली हे झालं ते जाऊ द्या ते फोनवर पण बोलत बर एक गोष्ट जर चला आपण एकत्र नाही झालो तर काय होईल विचार केला तो मी तर हा विचार पण नाही करू शकत अरे तू एवढे मोठे घरची तुझा बाप सरपंच आहे तू दिन का तुला मला मला पण हा टेन्शन आहे तर रे मग काय करणार आपण तो बाप असा लय डेंजर आहे त्याकडे बघत शनी मी तर त्याला असं लग्नासाठी सुद्धा विचारू शकत नाही मग मला सोडून देणार का आणि जर आला विचार बापाने हानलं फिरलं तर काय करणार तू टाइमपास करतोय का हे सांग मला टाइमपास आहे का मी पण तुझ्याशिवाय दोन मिनिटं सुद्धा जगू शकत नाही मग घरी बोलाय का घाबरतोय घरी नाही बोलू शकत मी तुलाच घरी बोलावं लागेल मला तर असं मी जर घरी बोलले ना तर मला नाही वाटत घरचे ऐकतील म्हणून काय करायचं आता तूच सांग ना तुझे घरचे ऐकणार नाही माझ्या घरचे लगेच तयार होतील दोन मिनिटात मला तर नटले टेन्शनच आले बाबा सो पुढचा विचार करून बरं जाऊन दे पुढे जी होईल ते होईल पुढचाला विचार करायचा नाही हो ड्रेस बाहेर दिसतोय बरं का तुला हो ना हा बरं ऐक ना आपण लई दिवस भेटलोय मग काही स्पेशल आहे का नाही तुझं तर तेच असतं बाबा काय अरे पंधरा दिवसातून भेट आहे आपली पंधरा दिवसाला तर काहीतरी स्पेशल पाहिजे होतच ना मी आल कुठं रे कुठलं आहे ह्या राजन वाट का तुला इकडे आल्यास कॉलेजला चालली होती तू कॉलेजला चालली होती ना हे कॉलेज आहे का तुझं हे कॉलेज आहे फार तोंड दाखवायची जागा नाही ठेवली गावात हे उद्योग करायला येते का तू बरं हिनी बघितलं मला सांगितलं दुसरं कोणी बघितलं असतं मग अरे थोडी लाज आबरू बाळगा का जी कोण खाल्ली कोण कोरग कॉलेज मध्ये कॉलेज मध्ये कॉलेज राहिले का तुझं इथं कॉलेज आहे का हा कॉलेज मध्ये ह्याच्यासाठी पाठवतो हो का आम्ही तुला हे शिकतो का कॉलेज मध्ये तू नाही कशाला पाठवतोय रानात गडी लावल्यात कामाला तुला कॉलेजला जायला ताप नको घरची काम सांगाय नको आणि हे उद्योग करते का तू वर रे कधीपासून चालू आहे तुमचं एक वर्ष झालं एक वर्ष झालं लाज नाही वाटत का तुला वर्ष झालं बापाला फसवती तू तुला काय वाटतं का नाही वर्षभर आम्ही म्हणतो पोरगी शिकती कॉलेजमध्ये आमची पोरगी काय अभ्यासाला गेली तासाला गेली इकडे असला तास असतोय का हा अरे थोडी तरी जाण ठेवू बापाची तुम्हाला काय वाटत नाही का होय घरच्यांबद्दल काय आहे का नाही थोडीफार तुम्हाला लग्नाचं बोलायचं होतं प्रेम करतो मी तिच्यावर लग्न लग्नाचं बोलणार का येऊ अरे तुझी लायकी आहे का माझ्या पुढे उभं राहायची कोण आहे माहितीये का तुला सरपंच आहे गावचं मी माहिती आहे मला माहिती आहे ना हा बिनला सगळी माहिती काढून ठेवली असेल काम मग काय तुम्हाला वाली म्हणून फसवलं असेल नाही तर मग काय अरे हिला काळ पाहिजे त्याला बोलून काय उपयोग आहे बाप सरपंच आहे आपला गावात इज्जत आहे चार लोक मानणारी अजून कोणी गावात पोंड वर करून बोला ना मायाशी आणि तू अरे हे लोकांना कळलं ना थुकत्यान चालता चालता तोंडाव म्हणते सरपंच घर सांभाळा आधी आणि मग दुसऱ्यांना शिकवा न तुम्हाला तुला तर काय बोलून उपयोगच नाही हो तू त्या काय बापाची घालवायचीच ठरवली अख्खी हे बघ तू काय असशील ना कोण कुठला आजपासून भेटायचं नाही बरं काय असं तुमचं हितच मिटवा काय सांगितलेलं कळतंय का का फाशी घ्यायला होता आम्हाला पार घरची काय परिस्थिती तुझ्या हाय पाच सात एकर जमीन हाय पाच सात एकर पाच एकराचा तो, तो उकांड आहे माझा बिनविरोध सरपंच बिनविरोध आता लाज वाटते का माझ्या पोरी डोळा ठेवतो प्रॉपर्टी साठी नाही डोळा ठेवला अर कशाला ठेवलाय मला सगळं माहिती आहे हे बघ परत जरीच्या आजूबाजूला दिसला किंवा आमच्या घरापाशी जरी दिसला ना तंगड मोडून हातात देईन आयुष्यभर डोंगर खारडाय लावन तुला नाही दिसत नाही दिसत काय नाही दिसत फॉन्ड वर करून बोलतय आणि काय गे तुला असलं दळींद्रच भेटलं होतं का लग्न करायची एवढी हाऊस होती बापाला सांगायचं चांगली स्थळ बघितली असते तुला हे असलं बघती तू याला काम ना धाम हिंडत बोंबलत लागेल ना मी पण नोकरीला लागेल हा बरोबर नोकरीलाच लागायचं विचार करा तुम्ही जमिनीत काय पिकत नसेल सात एकर पडी कसे तुमची आहे ना बागायते प्युअर बागायते का मग तिकडे रानत कष्ट करावं इकडे काय हिंडतो बोंबलत ये बघ काय असे ना ते आतापर्यंत झालं तुमचं इसरून जायचं आणि परत तिला फोन करायचा नाही आणि भेटायचा नाही नाही तर माझ्या इतका वाईट कोर नाही बर का सांगून ठेवते तुला आधीच नाही भेटत तिकडे नको बघू डोळ्या खाली करून हिच्यावर लक्ष ठेवायचं बरं का आजपासून कॉलेज बिले सगळं बंद ह्या असला उद्योग करायचा असतील ना कॉलेजला जाऊ नको पंधरा दिवसात तिचं लग्न लावून द्यायचं पंधरा दिवसात लग्न आम्ही बघन तो पोरगा करायचा काय लक्षात आलं ना लय तोंड चालवायचं चा नाही आणि तुम्हाला आता काही सवलत नाही मिळणार तुम्हाला मोकळी सोडून बघितली आम्ही तुम्ही बिनधावेच्या जनवर रगत वागायला लागला आता घरी झक मारायची नीट चला बाडं हॅलो हॅलो कसा आहेस कसा म्हणजे काय हो पार पूर्णपणे झालं तुझ्याच फोनची वाट बघत बसलो होतो मी पण तुला कॉल करण्यासाठी किती दिवस झाले वाट बघते पण कॉलच करता ये ना माहिती का बस कॉल करेल जरा तर मी ना आहे मग अरे तुला काय सांगू ज्यापासून घरी कळलंय ना त्यापासून पप्पा सगळे असे नजर ठेवून येत ना आणि एक तर ते टोमणे टामणे देऊन बोलतायत तुला सांगते काही जरी केले ना उठता बसता टोले तुला काय सांगू मला तर टेन्शन आले रे मला तर डायरेक्ट सांगितले दहा दिवसात तुझं लग्न लावून टाकतो आता पोरं पण बघायला लागलेत असं काय होऊ शकत नाही करतो सगळं अरे त्यांनी डायरेक्ट सांगितले भिकारायला लग्न लावून देईन पण त्या हर्षल सोबत लग्न लावून देणार नाही माझं तू सांग बरात मी काय करायचंय काय तुझा बापच लय कंजूस आहे रे नाही तर ना? सगळं चांगलंय माझं सगळं चांगलं मी तुझ्या एवढं प्रेम करतो मी फुलासारखी जपेन तुला पण तुझ्या बापाला ते कळणार ना त्यांना पण माझी काळजी रे आपण परत एकदा घरी येऊन सांगायचं सांगायचं का तुझ्या पाय काढेन आता धमकी दिली मला मग आता मी तर नाही होऊ शकत तुझ्या शिवाय आणि मी कोणासोबत लग्न पण नाही करू शकत अरे मी तुझ्यावर लग्न झालं मी आयुष्यभर आहे ना असा हीच राहीन लग्नच करणार नाही कोणावर मला तर आता जीव दिल्याशिवाय काहीच पर्याय दिसत नाहीये मला नाही वाटत तयार होतील काय करणार आहेस तू तू सांग ना जर घर तुला सांगते इथं मी आताच आले ना इत इतकं मिश आले की आता मागे मोटर चालू करायला गेलेत आणि वहिनी धुनं धुत आहेत म्हणून मी माठेमागच्या दाराने आले माहितीये का सगळे सारखं नजर ठेवून आणि मी आता सांगतो जर का माझं तुझ्यासोबत लग्न नाही झालं मी जीव देऊन टाकल कारण मी नाही राहू शकत रे तुझ्या शिवाय अरे मी पण नाही राहू शकत मी पण माझा जीव देईन असं लग्न नाही झालं आपलं वाटलं नव्हतं रे आपलं शेवट असं होईल म्हणून शेवट नाही झालं आपलं अजून आता आपली सुरुवात आहे शेवट झालाय नको तू मला नाही वाटत बाबा कधी आपल्या लग्नाला परमिशन देतील आणि दहा दिवसात ते बोललेत ना दहा दिवसाच्या आत माझं लग्न लावायला लागलं तुस असं कस ला आपण काय करणार काय दावा तुला नाही माहिती रे बाबा कसे का आहेत काय करायचं का हर्षल आता मला मला कोणताच पर्याय नाही शेवटचा पर्याय एकच आहे पळून जाऊन लग्न करायचं पळून जाऊन पळून जाऊन तुझी बघ हरकत नसली तू माझ्या खरंच प्रेम करत असली तर शंभर टक्के पळून येशील आणि मी समजून जाईल प्रेम तर आहे रे पण पळून जाण हा मला मार्ग योग्य नाही वाटत आहे एक एक अरे मग आपण असं पण एकत्र नाही एक नाही काय उपयोग आहे मला सांग बर बाबांची लय बाप आपल्याला मला कधीच माफ नाही करणार अरे जेव्हा तरी पण करत नाही का तुझा बाप विचार करतो का आपला आपला विचार करत नाही मला त्याचा विचार करायचा नाही फायनल आहे बाकीच मला माहित नाही मी तयारी करतोय आपण पुढून जाऊ बरं ठीक आहे मी बॅग घेऊन बाहेर आले की तुला कॉल करते बरोबर चालतंय सगळं घेतले ना दोक्यों दोक्यों है है। चर, है। है हो डॉक्युमेंट वगैरे सगळं घेतले तर परत काय आपल्याला इकडे यायचं नाही बाकीची सगळी सोय केली मी तू काय काळजी करू नको मला खूप भीती वाटते रे बाबांना जर कळलं ना काय नाही होत टेन्शन घेऊ नको चलायचं चल बस काळजी करायचो काय नाही सगळं एकदम आहे ना नॉर्मल होणार आहे मला टेन्शन आलं

आता कोण पळून पळून ही काय तुम्हाला लक्षात आला कस काय सांगितलं तुम्ही अरे सकाळी कपाट उचकीत होती सगळी कार्ड बिरड घेतली का त्यांनी तवच माझ्या लक्षात आलं पळून जाणार आहे म्हणून नेस ती मोबाईल वर ह्यासाठी असती काय ह्यासाठी मोबाईल दिल काय तुला ऑनलाईनच्या क्लासच्या नावाखाली कोणाबरोबर याच्यावर बोलत होती काय हे ऑनलाईन क्लास आहे का तुझा वय ठर मला सांग त्यांचं नाव कुठं यांना होय गुढी गुलाब तू जर घरी आला असता एक विचार केला असता आम्ही विचारलं होतो मी काय विचार करायचं कारण ता, विचार नाही करायचं बापांनी सांगितलं विषय संपलाय आम्ही काय करू प्रेम आहे आमचं काय करू आम्ही बावीस वर्ष काही अंडे घालित होते काय प्रेमच करीत होते ना अरे पंधरा दिवस जो लग्न करून घेतो म्हणलो होता ना पाच दिवस राहिलो होत लाज नाही वाटत का तुला अरे बाप्पाचं तोंड तो काळ झालं असत रेलं तुला काय सांगितलं होतं रे परत दिसायचं का केला प्रेम के चुक झाली काय प्रेम ठोक ठोक त्याला ठोक प्रेम आहे का मग काय आता काय करायचं तुम्ही सांगा आता काय करायचं म्हणजे एक काम करा हिला घेऊन घरी जा मी तुम्ही याला का आपण तिकडे फेकून द्याला कुठं असं तडी पार करून टाकून पोलीस कशी द्यायची सर सरसर आम्हाला किती जरी हल्लं किती काय केलं आम्ही त्याच्याशीच लग्न करणार नाही तर मला जागायचं नाही तू हा अरे बाप येतो आम्ही अरे लग्न काय प्रेम असं दरवाज्यातून बाहेर आला खिडकीतून बाहेर जाईल पैसे नसले काय करशील काय याच्याकडे आमचं आम्ही करून काय करायची ती प्रेम आहे आमचं तुझं प्रेम आहे भाडका तुझं प्रेम खायला येणार आहे का हा मग काय उपाशी ठेवून काही उपाशी ठेवीन तुला तुला खायला मिळतं का दोन टाइम तुम्ही एकदा येऊन तर बघा तुम्हाला कळण काय काय नाही ती एक काम कर त्याच्या नावाने चौकीत कंप्लेंट दे साहेब ओळखीच आहे माझ्या आणि आधी ठोक आणि मग कंप्लेंट दे आणि साहेबांना रिमांड वर घेतला ना मग कळलेला आपल्या फार मार सोडा मला सोड द्याला नाही तर डोक मी माझ्या डोक्यात हे घालून घेईन बॅट तुझ्या काय आणून घेते मग सोडा द्याला काय कर सोडा सोडून काय करू मी सोड त्याला सोड सोड तू मी किती वेळा सांगते आम्ही एकमेकांवर प्रेम करतो तुम्हाला समजत नाही का मी नाही राहू कर शकत त्याच्याशिवाय तुम्हाला समजत नाही का मी सोनं ना नाही ह्याच्यात खुश नाही राहू शकत हो मी ह्याच्यासोबत खुश राहू शकत तसं दुसरीकडे कधीच नाही राहू शकत पैशाने सगळं नाही घेता येत तुमची मुलगी तुम्हाला एखाद्या जीवंत राहायला पाहिजे का मेलेलं राहायला पाहिजे तुम्ही ठरवा मी याच्यावर प्रेम केले आणि ह्याच्यासोबतच राहीन तुम्ही तीन तीन जे आयुष्याचं वाटोळं करणार आहेत ऐका ना थोडं एक यांचीच काय बारीक नाही राहिलेली स्वतः स्वतंत्र विचार आहेत तिचे पण अग पण मी तुझ्या चांगल्याच विचार करतोय रे बाबा मी पण चांगल्याच विचार करतो तुम्ही एकदम बघा तरी मान्य मला तो गरीब असेल सगळं ठीक आहे पण आम्ही कमवू ना खुश तरी राहू दोन घास तरी प्रेमाने खाल्ले ना तरी ठीक आहे अनुदे तुझ्या घरचा हाऊस मौज कम्प्लीट नाही करू शकला तो मग त्यांनी मला दोन घास जरी घातले ना तरी ठीक आहे मला कशाचीच अपेक्षा नाहीये होत करू पोर हात ठेवला तुमच्या सारख्यामुळे आपल्या सारख्या माणसांनी तरी मोठं होईल तो येईन बराबर येत आपल्या एक दोन वर्षात म्हणजे मीच मोठा करायचं का त्याला आता नाही नाही त्याचा तो राहीन पण आपला थोडा हात राहिला तो पण उभा राहीन ना आपली लोक थोडी येते पोरी आई थोडं माझ अग बाबा प्लीज तुम्ही तुमच्या मुलीच्या सुखासाठी एवढं तरी करू शकता ना एवढं ये करून येईल तुम्हाला जर माझं दुसरीकडचं लग्न लावायचं असेल तरी मी तयार आहे पण तुमची मुलगी आजपासून मेली म्हणून समजा आणि मी कधीच तुम्हाला बाप म्हणून पण हक मारणार नाही झाले मला तरी अक्कल हाय ना ये आवग... जे काय करतोय ना तुझ्यासाठीच करतोय आणि तू जर नशीर राहणार तर काय उपयोग ह्याचा तुला जे करायचंय ना त्या पोराचे लग्न मी लावून देतो राबाई सुखी राहा त्याच्या बरोबर काय हरकत नाही माझी असं पळून जायचं त्याची काही गरज नाही गर त्यांच्या <laughs> घरच्यांना घेऊन येऊन काय असले बैठक बसून टाक शेवटी माझी पोरगी सुखी आहे तर मी सुखी एक काम कर पोरा तू या घरच्यांना घेऊन ये आणि काय असेल ते आम्ही बैठकीत ठरवून टाकू लय मोठं नाही दाखवायचं आम्हाला मी नाही करायचं आम्ही जमून दिले असं करू आणि साखर पुण्यात म्हणलं तरी करून टाकू पण पळून बिळून काय जाऊ नका तुम्ही आणि त्या डोक्यात न खूळ काढ तुझ्या सगळं बॅट इकडे चल आता आता काय अडचणी नाही काय अडचण तर अच्छा येतो घेऊ घरच्यां घेऊन हां घरच्यांना घेऊन ये